स्मरणार्थ रतनताई एकनाथ देवकर यांनी मोठ्या उदार अंतःकरणाने एक हजार एक रुपयाची देणगी या मातेच्या चरणी अर्पण केली.
आनंद येथील कळमजाई मातेचा आज यात्रा उत्सव आहे. पाठीमागे पाहतोय आपण, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी झालेली आहे. गावचे सगळे ग्रामस्थ एकत्र येऊन हा उत्सव साजरा करत असतात.
खरं तर रतनताईंचं अतिशय अलोट अशी भक्ती कायमच न चुकता नवरात्र असेल, मंगळवार असेल, रतनताई या ठिकाणी उपस्थित असतात आणि भरभरून अशी मदत करण्याचा प्रयत्न करतात.
कळमजाई माता म्हणजे नवसाला पावणारी देवी असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होत असते. त्याचबरोबर या ठिकाणी बैलगाड्याची शर्यत भरत असते.
रतनताईंना नेहमी वाटतं की हे देवस्थान फार मोठं व्हावं, तिथे खूप सुविधा उपस्थित व्हाव्या आणि म्हणूनच एवढी भरभरून अशी देणगी या ठिकाणी आपण दिली.
बैलगाडीच्या शर्यतीला तालुक्यातून नाही तर बाजूच्या तालुक्यातून सुद्धा अनेक बैलगाडा मालक शौकीन या ठिकाणी येत येत असतात. जुन्नर तालुक्यातील वडगाव आनंद या ठिकाणची कळमजाई माता हे आदर्श दैवत आहे आणि सगळ्यांना पावणारं देवस्थान असल्यामुळे दरवर्षी या ठिकाणी भाविक मोठ्या संख्येने येत असतात.
पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक स्वागत रतनताईचं या ठिकाणी ताईंचं या ठिकाणी आई कळमजाईचा मानाचं या ठिकाणी स्वागत करायचं अर्जुन शेठ पादरे यांचं आई मातेचे सन्मान चिन्ह देऊन.
कळमजाई मातेचा यात्रा उत्सव मोठ्या थाटामाटामध्ये सुरू आहे. या ठिकाणचे उपक्रम नेमके काय काय असतात, किती भाविक येतात, आपण जाणून घेऊ. काय सांगाल, दररोजचा उपक्रम कसा असतो?
खरं तर गेली चार दिवस अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी ही कळमजाई मातेची यात्रा संपन्न होत असताना आजचा हा मुख्य आणि चौथा दिवस. गेले दोन दिवस या ठिकाणी अतिशय नामवंत खेड, जुन्नर, आंबेगाव, शिरूर या ठिकाणून बैलगाडा मालक या ठिकाणी उपस्थित झाले. जवळजवळ साडेतीनशेपेक्षा जास्त बैलगाडे या ठिकाणी पळाले आणि खऱ्या अर्थाने त्यांच्यामधून अतिशय सिलेक्टिव्ह असे बैलगाडे आज आपण मेगा फायनल म्हणून या ठिकाणी घेत आहोत. ती मेगा फायनल देखील या ठिकाणी संपन्न झाली. प्रचंड असा उत्स्फूर्त प्रतिसाद गाडे मालकांचा मिळाला आणि लाखोंची अशी बक्षीस आहे.
बक्षीस किती आहे? बक्षीस
या ठिकाणी पहिल्या गाड्याला एक लाखाचं बक्षीस आहे, दुसऱ्या गाड्याला पंच्याहत्तर हजाराचं बक्षीस आहे, तिसऱ्या गाड्याला एकावन्न हजाराचं बक्षीस आहे, चौथ्या गाड्याला त्या ठिकाणी पंचवीस हजाराचं बक्षीस आहे. आणि एवढंच नाही तर फळीफोड गाडे, घाटाचा राजा यांना अगदी बैल जोडी या ठिकाणी खिलारी बैल जोडी आपण बक्षीस म्हणून ठेवलेली होती. आणि खऱ्या अर्थाने आज सगळ्या बक्षिसांची खैरात अतिशय मोठी मोठी यामध्ये पहिले साडेतीनशे आणि आता फायनलला पासष्ट गाडे या ठिकाणी सहभागी झाले.
किती गाडी सहभागी झाली? पहिला नंबर कोणी मारलं?
पहिलं आता बक्षीस वितरण काही क्षणातच या ठिकाणी होणार आहे, ते झाल्यानंतर आपण ते तुम्हाला सांगू. परंतु या या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे लाखोंची गर्दी या यात्रेमध्ये झाली.
किती गर्दी झाली? किती गर्दी?
अतिशय सुंदर असं नियोजन, जवळजवळ पंचवीस ते तीस एकरचा परिसर खरं तर माणसांनी फुलून गेला होता. एवढी मोठी प्रचंड यात्रा या ठिकाणी भरते. खरं तर मला एक सांगायला आनंद वाटेल की महाराष्ट्रामध्ये यात्रा पहिल्यांदाच चालू होतात ती खरं तर कळमजाईच्या यात्रेपासून बैलगाड्यांची यात्रा सुरू होते आणि अगदी जून महिन्या जून महिन्यापर्यंत ही चालत राहते. पहिला मान ह्या कळमजाई यात्रेला असतो आणि म्हणूनच सर्व गाडा मालक या यात्रेमध्ये अगदी हिरिरीनं सहभागी होतात, लाखोंची बक्षिसं या ठिकाणी मिळवतात आणि सुंदर असा यात्रेचं स्वरूप बनवतात.
काय तुम्ही काय सांगाल, उत्साहाचं स्वरूप कसं आहे?
उत्सवाचं स्वरूप जर म्हणायचं झालं तर चार दिवस आमची साडेतीन दिवसाचा आमचा कीर्तन महोत्सव असतो. कीर्तन महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार असतात आणि हजारोच्या संख्येने कीर्तनाचा लाभ घेत असतात. आणि कीर्तन झाल्याच्या नंतर आमच्याकडे मोठ्या प्रमाणात अन्नदान होत असतं. आणि जवळजवळ बबनराव गागरे साहेबांनी सांगितल्याच्या नंतर साडेतीनशे साडेतीनशे बैलगाडा शर्यतीमध्ये बैलगाडा शौकीनांनी भाग घेतला आणि आज मेगा फायनल मोठ्या प्रमाणात होती. माझ्या अंदाने कमीत कमी चाळीस ते पन्नास हजार लोक आज कळमजाईच्या दर्शनासाठी आज उपस्थित राहिले होते. प्रचंड आई कळमजाई कळमजाईवरती लोकांची नितांत श्रद्धा आहे. लोक आई कळमजाईच्या दर्शनासाठी येतात, नवस करतात आणि आई कळमजाई माता सर्वांच्या भुकेला धावून येतील, आपली नवस पूर्ण करती करत असती. अतिशय चांगल्या पद्धतीचं लोक आम्हाला सहभाग देतात, बक्षीस रूपाने सहभाग देत असतात, अन्नदानाच्या रूपाने सहभाग देत असतात. अतिशय चांगल्या परिस्थितीचा इथलं जे परिवर्तन अतिशय चांगल्या पद्धतीचं परिवर्तन झालेलं आहे. अनेक पद्धतीचे इथले जे युवक आहेत, आमचे मोरदाऱ्यामधील युवक आहेत, अतिशय चांगल्या पद्धतीचे वाढण्याची सेवा असेल, बैलगाड्याचं सेवा असेल, चांगल्या पद्धतीचं संपूर्ण असं हे नियोजन करत असतात. पुनश्च एकदा मी आई कळमजाई देवस्थान ट्रस्टच्या वतीने आपणा सर्वांचं, बैलगाडा शौकीनांचं, त्याचप्रमाणे आपण सर्वजण यात्रेसाठी आपण सर्वजण उपस्थित राहिला, सर्वांचं अन्नदाते असतील, बक्षीसदाते असतील, सर्वांचं कीर्तनकार असतील, भजनी मंडळ असतील, सर्वांचं मी कळमजाई देवस्थान ट्रस्टच्या या नात्याने सर्वांचं मी हार्दिक आभार मानतो.
कळमजाई माता काय सांगायचं का?
थोडं थोडं काय अजून काही घेण्यासारखं आहे का?
कळ काय सांगायचं? बस बस बस. कळमजाई माता नवसाला पावणारी देवी आहे. या ठिकाणी लाखो भाविक येत असतात. या ठिकाणी आलेल्या प्रत्येक भाविकाची विशेष काळजी घेतली जाते. त्याचप्रमाणे या ठिकाणी जी बैलगाड्याची शर्यत भरते, या बैलगाड्याच्या शर्यतीला सुद्धा महाराष्ट्रामधून असंख्य बैलगाडा मालक या ठिकाणी येतात. अतिशय शिस्तप्रिय या ठिकाणची यात्रा भरत असते आणि प्रामुख्याने नवसाला पावणारी ही देवी असल्यामुळे भाविक या ठिकाणी नतमस्तक होतात, देवीचा आशीर्वाद घेतात. देवीकडे आपली हीच प्रार्थना आहे, हे माय देवी या सगळ्या भाविक भक्तांना सुखी ठेव, पाऊस चांगला पडू दे आणि बळीराजाचं कल्याण होऊ दे. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, वडगाव आनंद.
सालाबाद प्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्सवाने यात्रा आई कळमजाई मातेची साजरी झालेली आहे. आणि दरवर्षी माझ्या आईला सेवा असते. आईचा मला भरपूर, म्हणजे मी जसा लहान होतो वडगावला राहायला असताना मला आईची भरपूर प्रचिती आलेली आहे आणि आईचा आशीर्वाद कायम माझ्या पाठीशी असतो. आणि मोरदारा परिवार, मोरदारा वस्तीमध्ये मोरे परिवार झाला, गोपणे परिवार झालाय आणि जे वडगाव ग्रामस्थ आहेत, मोठ्या उत्सवाने सर्व भाविक इथं जमा होत असतात आणि खूप इथं आईची यात्रा मोठी होते. आनंद वाटतो मला. यावर्षी सुरेश शेठ चौगुले असतील, जालिंदर साहेब गागरे असतील, त्यांचे बंधू इथं उभे आहेत. सर्वांनी मला जी इथं सेवा करायची आई कळमजाई मातेपाशी सप्त्याची जी सेवा दिलेली आहे आणि अशीच माझ्या हाताने सेवा घडो आई कळमजाई माते चरणी मी हीच प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण.
परिवारातली माणसं, मोठ्या शहरातली माणसं, तुमच्या सगळ्यांच्या मनापासून कौतुक करतो आणि तुमच्या सगळ्यांच्या चरणी मनापासून नतमस्तक होऊन पुढील वर्षाचं आमंत्रण निमंत्रण या सगळ्या
कार्यक्रम संपला, घाट संपला.
हा, तुम्हाला घाटाची शूटिंग देतो मी.
आदरणीय शिवाजीराजे आणि संभाजीराजे या दोघा बंधूंचा सुद्धा मनापासून कौतुक. मुंबईला काम होतं, परंतु त्यांनी सांगितलं की तुमचं निमंत्रण आम्ही स्वीकारू, फक्त फायनलचं निमंत्रण स्वीकारू, कारण दोन दिवस मला काम आहे आणि त्या कामानिमित्त मुंबईला गेले होते. शिवाजीराजे आणि संभाजीराजे बरा मास्तर आपण या ठिकाणी व्यासपीठावर यायचे. निशाण मास्तर अगदी दोन निशाणाचं काम त्यांनी बजावलेलं आहे. त्यांचं नाव काय? निशाण मास्तर शिवराज आपण सुद्धा या ठिकाणी व्यासपीठावर यायचे. त्यांचाही सन्मान या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने होतोय आणि पुढील वर्षी.